श्री स्वामी समर्थ सर्वांना, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या ज्योती किचन व्लॉग्समध्ये. तर आज मी बनवली आहे झटपट अशी बनणारी गवाराची भाजी. ही भाजी आपला वेळ नसल्यास अतिशय सोपी आहे बनवायला. झटपटीत अशी 10 ते 15 मिनिटात ही भाजी रेडी होते. जास्त काही करावं लागत नाही, झटपटीत तयार होणारी भाजी आहे. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. खूपच छान अशी भाजी आहे आणि अतिशय सोपी पद्धतीची आहे. त्यासाठी लागणारे साहित्य घेतले मी. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, फक्त 2 चमचे शेंगदाणे घेतलेत. 1 मुठी धनिया, 4 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, कढीपत्ता आणि 1 मीडियम साईजचा टमाटो घेतला आहे. चला तर झटपट बनणारी अशी भाजी अतिशय सोप्या पद्धतीने बनवत आहोत. डब्यासाठी बनवण्यास अतिशय सोपी आहे, खायलासुद्धा अगदी खमंग अशी लागते ही भाजी. मी खलबत्त्यात लसूण टाकून घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या आहेत जेणेकरून पटकन कुटल्या जातील. त्याचबरोबर धनिया घेतला आहे, त्यामध्ये आपण आता 1 चम्मच म्हणजेच 1 टीस्पून जिरं घालते मी, बघू शकता. त्यानंतर फटाफट आपण याला कुटून घेणार आहोत. अशा पद्धतीने करून पहा, खूपच सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा भाजी अगदी छान लागते. ज्यांना वेळ नसतो, घाई असते, त्यांनी ही भाजी नक्कीच ट्राय केली पाहिजे. यात फक्त कुटण्यासाठीच वेळ जातो, बाकी सर्व फटाफट होतं. छान असं कुटून झालेलं आहे. मी गवार घेतलेली आहे, त्याचबरोबर 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजेच 1.5 चम्मच तेल घेतलं आहे, जास्त तेलाची गरज नाही. त्याचबरोबर आपण कुटून ठेवलेला जो मसाला होता तो आपण तेलात घालून घेणार आहोत. बघू शकता, फटक्यात असं तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे, परतून घेऊ.
कढीपत्त्याची पानं टाकायला विसरली होती, नंतर टाकून घेतलेत. त्यात मी कट केलेला टोमॅटो टाकून घेतला आणि कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्याचबरोबर फटक्यात धुवून घेतलेली गवार टाकून घेतली. छान असं परतून घेतलं आहे. त्यावर आता आपण 5 मिनिटे झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण झाकणामध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपली भाजी खाली चिपकणार नाही, कारण ही स्टीलची कढई आहे, त्यामुळे झाकण ठेवू. चला बघूया भाजी झाली आहे का. बघू शकता भाजी झालेली आहे, पण बघू शकता खाली अजिबात भाजी चिपकलेली नाही. जर यावर आपण नुसतं झाकण ठेवलं असतं तर भाजी चिपकली असती. त्यामुळे नेहमी कधीही स्टीलच्या कढईत भाजी करत असताना त्यावर झाकण ठेवून त्यावर पाणी टाकून ठेवावे, त्याच्याने आपली भाजी खाली चिपकत नाही. परत एकदा झाकून ठेवलेलं आहे भाजी शिजवण्यासाठी. अजून भाजी कच्ची आहे, त्यामुळे मी परत झाकून ठेवले. त्याचबरोबर आज काहीतरी नवीन दाखवणार आहे, मला यावर विश्वास नव्हता. बघू शकता मी लोटस मागवलेले होते ॲमेझॉनवरून. मला यावर अजिबात विश्वास नव्हता की हे येणार की नाही म्हणून, पण याची योग्य पद्धतीने याची प्रोसेस केली मी आणि बघू शकता आज यांना पाण्यात भिजवून ठेवलेले आहे मी. 3 दिवस झाले. तिसऱ्या दिवशी याला छान असे बारीक बारीक कोंब फुटलेले आहेत. हे माझ्यासाठी एक नवीनच आहे, कारण मी बऱ्याच वेळा असं काही केलं आहे पण सक्सेस नाही झालं. पण मी खूप खुश आहे. आता नंतर जरा हे मोठे व्हायला लागले की मस्त एका काचेच्या बाउलमध्ये ठेवणार आहे. बघू शकता मस्तच कोंब फुटलेले आहेत. 4 याला कोंब फुटलेले आहेत. अजून बघूया किती निघतात ते. चला तर आपली भाजी बघूया. भाजी 80% झालेली आहे. त्यात आता आपण हळद मीठ घालून घेऊ.
बघू शकता भाजी मस्त झालेली आहे. 1 टीस्पून हळद टाकून घेऊ. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेऊ. शेंगदाण्याचं कूट घातलंय, चवीनुसार मीठ घातलंय. भाजीच्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. बघू शकता मी अर्धा ते पाऊण टीस्पून त्यात मीठ घालून घेतलं. चला छान असं परतून घेऊ. आणि परत एकदा 2 मिनिटाकरिता आपण हे झाकून ठेवणार आहोत, कारण आपण यात शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मी अगदी जाडसर असं कूट ठेवलेलं आहे. जाडसर ठेवल्याने खायला खमंग अशी भाजी लागते. छान मी परतून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलं आहे सर्व, बघू शकता. चला तर परत आपण एकदा झाकून ठेवू. आता आपण ते ताटातलं पाणी फेकून दिलेलं आहे. आता 2 मिनटाकरता झाकून ठेवलं होतं. आता परत झाकण उघडून बघू, आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर आपण सर्व करून घेऊ. बघू शकता मस्तच अशी भाजी झालेली आहे. एकदा नक्कीच ट्राय करा ही भाजी, खूपच छान आणि सोप्या पद्धतीची आहे. खायला अतिशय चविष्ट लागते ही भाजी. याचबरोबर जर आपल्याला देशी गवारीच्या शेंगा भेटल्या ना तर अतिशय भारी भन्नाट भाजी लागते त्याची. पण शहरात राहिल्यामुळे गावठी काही मिळतच नाही.
बघू शकता मस्त अशी माझी रेसिपी तयार झालेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. सो गाईज, सर्वांना श्री स्वामी समर्थ.